PR card, PR card, गुंठेवारीची रक्कम.
कृती समितीचा PR card मिळालेच पाहिजे. PR card मिळालेच पाहिजे.
पाणी, पिण्याचे पाणी.
आज नेमकं हे आंदोलन कशासाठी करण्यात आलं, तुम्ही काय म्हणता?
हे गुंठेवारी जे क्षेत्र आहे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर इथे 3 लाख लोकांना पिण्याच्या पाण्याबरोबर 3 लाख लोकांना मालकी हक्क नाहीये. आपण मोठ्या मेहनतीनं, कष्टाने, घामाचा पैसानं घर उभं केलं, त्या घराला PR card मिळणं अतिशय आवश्यक आहे. शासनाची कुठली हालचाल नाही. महानगरपालिका म्हणते आमचं काम नाही आहे, तर जिल्हाधिकारी कार्यालय सांगतं की हे काम मनापाकडून होईल. अशी टोलवाटोलवी या ठिकाणी चालू आहे. ही टोलवाटोलवी बंद झाली पाहिजे आणि ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मालकी हक्क मिळाला पाहिजे. त्या मालकी हक्कासाठी आम्ही या ठिकाणी आज रस्त्यावर बसलो आहे. जर शासन जागा नाही झालं तर हे आंदोलन वाढत वाढत जिल्हा अधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकेल आणि याचा परिणाम संपूर्ण शहरावर होईल आणि 3 लाख लोकांचा निर्णय अतिशय जड जाणार आहे शासनाला. हे शासनाला हलक्यात घेऊ नये म्हणून ही झलक आहे. ही झलक जर महागात पडले तर शासन पलटी सुद्धा होऊ शकतं, एवढी ताकद सामान्य लोकांवर आहे. सामान्य लोकांचं म्हणणं तुम्ही टाळताय. सामान्य लोकांसाठी तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. अव्वाच्या सव्वा गुंठेवारी तुम्ही घेताय. 2001च्या कायद्यानुसार गुंठेवारी होती फक्त 8,000 20 बाय 30च्या घराला आणि 2022च्या कायद्यानुसार गुंठेवारी आहे आता 80,000च्या पुढं. कष्टकरी माणसाला रोज 200-250 रुपये महिन्यांना रोज मिळतो, माणसाला 500 रुपये रोज मिळतो. त्यांनी खायचं काय आणि गुंठेवारी भरायची काय? शासना एकीकडे घराला 2 लाख, 1 लाख बांधकामासाठी देते. अरे, आमचं घर आहे बाबा हो, आणि त्या घराला तुम्ही जर मालकी हक्क देत नसाल, PR card देत नसाल तर ही शोकांतिका आहे. आम्ही स्वतंत्र झाल्यानंतर आज 75 वर्षाकडे आम्ही निघालो आहोत आणि ह्या मालकी हक्कासाठी आम्हाला रस्त्यावर बसावं लागतं. ह्या रस्त्यावर बसताना आम्हाला दुर्दैव वाटतं. तुम्ही म्हणता सरकार गरिबाचं आहे. सरकार गरिबाचं नसून शोषण करत आहे. या शोषणातून आम्हाला निघायचं आहे आणि आम्हाला आमचा मालकी हक्क या ठिकाणी प्राप्त करण्यासाठी आम्ही कंबर कसून आहे. जसं पिण्याच्या पाण्याचा लढा आम्ही दिला, आम्ही बिगर राजकीय लढा देत राहतो. हा बिगर राजकीय लढा आमचा असाच चालू राहील. आम्ही जीवाचा रान करतो. रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही फलका बनवले आणि फलका बनवल्यानंतर आम्ही पुन्हा तयारी 4 वाजेपासून पुन्हा सकाळी चालू केली. गेल्या 15 दिवसापासून ही तयारी करतोय. जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हायचं आहे आणि उद्याचं भवितव्य आपल्याला लहान मुलावर होणारा जो परिणाम आहे, रस्ते नाही, पाणी नाही, गुंठेवारी भरल्यानंतर शासनाला महसूल मिळेल. शासनाच्या महसूलनंतर ह्या भागाचा कायापालट होईल, विकास होईल. खरं तर पालकमंत्री, आमदार, स्थानिक मंत्री यांनी या ठिकाणी भेट देऊन सांगायला पाहिजे, हे प्रश्न रास्त आहे, याचा परिणाम दूरगामी होईल. आणि आमच्या महिला भगिनी सुद्धा दिवस रात्र ह्याच कटकटीमध्ये आहे. पिण्याचं ज्या भागात पाणी नाही त्या भागात टँकर येईल आणि आम्हाला पाणी मिळेल, ही शोकांतिका आहे. जर 70% लोकांना ह्या छत्रपती ऐतिहासिक शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळत नसेल, यापेक्षा दुर्दैवी नाही आहे. नागरी विकास समिती ही तर 25 वर्षापासून लढा देत आहे, न्याय हक्कासाठी देत आहे, बिलकुल कोणाची दया माया नाही, घाबरत नाही, हक्कासाठी लढा देतो आम्ही. आम्ही आमच्या पायात चप्पल नसेल पण तुमच्या हक्कासाठी लढणारी एकमात्र संघटना आहे, तिचं नाव आहे नागरी विकास चळवळी संस्था, नागरी विकास कृती समिती. जय हिंद, जय महाराष्ट्र. नागरी विकास कृती समितीचा,
नागरी विकास कृती समितीचा
प्यार कर,
प्यार कर,
पिण्याचं पाणी,
चालायला चालायला
रस्ते, चालायला रस्ते, सगळ्यांचा विकास, सगळ्यांचा विकास.
सगळ्यांचा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
3 लाख घरांना,
PR card मिळालेच पाहिजे.
3 लाख लोकांना
PR card मिळालेच पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे वरना.
पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो, पूरी करो.